हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या आठवड्यामध्ये माझी तब्येत बरी नसल्यामुळे मला व्हिडिओ टाकता आला नाही. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. आज अन्वी गावावरून आपल्या इकडे येणार आहे. आज येणार होते हे मला सांगितलं नव्हतं, त्यांना मला सरप्राईज द्यायचं होतं.
हां, बस.
पण माझ्या आईने फोन करून सांगितला होता की हे इकडून निघाले आहेत आणि हे या दोघांना माहीत नव्हतं. आता मला माहीत असल्याचं मीच यांना सरप्राईज देते.
गावलंय मला सरप्राईज देतात.
त्यांनी सांगितलं.
याला धक्का देताय सवय तुम्ही दोघं जण.
तुमच्या भावाला काय काम नाही ना.
आले ती. ए चिंटी आहे, बाहेर जायचं ना.
नाही राहू दे.
नाही, राहू दे थांब. सरप्राईज देते मला. मला खरंच वाटलं.
त्यांनी सांगितलं असं.
हम्म?
त्यांनी सांगितलं का सांगितलं?
आत्ताच.
चालेल चालेल, खालीच जायचं, खालीच ठेवायचं मला.
हम्म, या.
तर आता अन्वी सहा महिन्याची झाली आहे. ती पुण्याला आली आहे, कारण आता वैभवी एक तारखेपासून ऑफिसला जाणार आहे. तिची आता सुट्टी संपली आणि अन्वीला सांभाळायला माझी आई गावावरून येईल एक चार पाच दिवसांनी. बाहेर म्युझिक चालू होतं आणि इथे बघा वंशू आणि त्याच्या काकांचा डान्स चालू आहे. दोघे बघा किती छान असा डान्स करतात, अगदी मग्न झाले आहेत डान्स करण्यामध्ये. आणि वंशूच्या आईचं चाललं आहे भाजी निवडणं. तर असो, आता यांचं चालू द्या. तर आज संध्याकाळी स्वयंपाकामध्ये आमरस चपातीचा बेत आहे. तर मी आता बनवत आहे आमरस. आणि अन्वीचं चालू आहे बाहेर खेळणं. आम्हाला वाटलं की नवीन ठिकाणी आज थोडीशी ती चिडचिड करेल, पण काही नाही केली चिडचिड. या लोणच्यासाठी थोड्याशा कैऱ्या फोडून आणल्या आहेत आणि हे बघा तांदूळ आहेत निवडून ठेवले आहेत. ते तांदूळ भरायचे आहेत मला, पण मला काही वेळच भेटला नाही भरायला. गावावरून शेंगा, तांदूळ असं काय काय आणलं आहे, पण ते भरायला काही मला वेळच भेटला नाही. आता बघू उद्या भरेन ते मी.
हम्म, बस.
आजचा खरा नॉन नॉनव्हेजचा वार आहे, पण आम्ही आज आमरस चपातीच केली, कारण हे पण म्हणले गावाला नॉनव्हेजच खाल्लं आहे, त्याच्यामुळं आज काही नॉनव्हेज बनवू नकोस. त्याच्यामुळे आम्ही आज आमरस चपाती बनवली आहे. आता माझा सगळा स्वयंपाक बनवून झाला आहे, फक्त चपाती लाटणे बाकी आहे. मी आमरस बनवेपर्यंत वैभवी तिकडे चपाती लाटून घेईल आणि अन्वीचं तर खेळणंच चालू आहे. मगाशी आल्यानंतर सगळ्यांनी थोडा थोडा नाश्ता केला होता, त्याच्यामुळे आत्ता तरी कुणाला भूक नाही लागली, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं उशिराच स्वयंपाकाला सुरुवात केली. तर ही बघा आमच्या चपात्यासुद्धा लाटून झाल्या आहेत आणि याच्यामध्ये बनवली आहे शेवग्याची आमटी. तर ही बघा शेवग्याची आमटी आहे. त्याच्यानंतर सकाळची थोडीशी वांग्याची आमटी आहे, त्याच्यामुळे सुकी भाजी केली नाही आज आम्ही. आणि आमरससुद्धा बनवलेला आहे. आणि मगाशीच नाश्ता केल्यामुळे एवढी काही कुणाला भूक पण नाही. तर आता यांचं चाललं आहे अन्वीबरोबर खेळायचं.
हे बघा, काय
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.